नमस्कार, मी आज तुम्हाला भुजंगासन दाखवणार आहे. भुजंगासन म्हणजे कोब्रा पोज. या आसनामध्ये आपली छाती आणि चेहरा नागाच्या फण्याप्रमाणे उचलला जातो, त्यामुळे या आसनाला भुजंगासन असे म्हणतात. या आसनाच्या सरावाने पाठीचा कणा लवचिक होतो, त्यामुळे पाठीचे, कमरेचे, मानेचे विकार होत नाही. तसेच छातीवर ताण पडल्यामुळे फुफ्फुसाची श्वसन क्षमता वाढते आणि पोटावर ताण पडल्यामुळे पोटाचा घेर लवकर कमी होतो आणि पचनक्रिया वाढते. तसेच सततचे बैठे काम आणि चुकीच्या पद्धतीने तासन तास बसणे यामुळे सुद्धा मान पाठ आखडून जाते. त्यासाठी या आसनाचा सराव जर रोज चार ते पाच वेळेस जर केला तर निश्चित आराम पडेल. तर या आसनाची योग्य पद्धत कसं कसे करायचे ते मी दाखवतो तुम्हाला, तर बघूया. या पद्धतीनं पाय ठेवायचे आणि हात आपल्या दोन्ही खांद्याच्या बाजूला आणि श्वास घेत असा छातीचा भाग उचलायचा आहे आणि चेहरा एकदम समोर आणि खांदे असे करायचे नाही, याच्यात खांदे पूर्ण असे पाहिजे. परत श्वास सोडत श्वास घेत श्वास सोडत खाली, श्वास घेत तर या पद्धतीनं श्वास सोडत खाली जायचं आणि हाताची घडी अशी ठेवायची आणि मकरासन असं मकरासन म्हणजे थांबायचं. या पद्धतीनं भुजंगासन आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.